विदर्भ राज्य आघाडीने मला उमेदवारी दिली. विदर्भ निर्माण महामंच समर्थित आहो. यामध्ये शेतकरी संघटना, विदर्भाची आंदोलन समिती, जय विदर्भ पार्टी, त्याचप्रमाणे अनेक अनेक संघटनासुद्धा यामध्ये आणि वेगळ्या विदर्भाच्या मुद्द्यावर आम्ही ही निवडणूक लढत आहे. सध्या निष्क्रिय जे खासदार आहे, जे आमदार आहे, हे कुठेच शेतकऱ्यां शेतकऱ्यांविषयी बोलायला तयार नाही, जनतेविषयी बोलायला तयार नाही. आणि जे आम्ही आमची प्रामुख्याने मागणी होती वेगळ्या विदर्भाची, ही आमची मागणी एकोणीसशे सत्तावन्नपासूनची होती, ते कुठेही अस्तित्वात आली नाही. दोन हजार चौदा साली बी जे पी सरकारने आश्वासन दिलं होतं की चौ दोन हजार चौदामध्ये आमची सत्ता आली की वेगळा विदर्भ करू, पण अजूनही वेगळ्या विदर्भाच्या मुद्द्यावर कोणीही बोलायला ते तयार नाही. आणि त्या त्यानंतरही स्टॅम्प पेपरवर सुद्धा लिहून दिलं होतं की आम्ही वेगळा विदर्भ करून देऊ, पण त्याच्यावर सुद्धा बोलायला तयार नाही. आणि भाजपचेच काही कार्यकर्ते म्हणतात की इतकाच खासदार निष निष्क्रिय आहे आणि तो कुठेच इथे बोलू शकत नाही केंद्रामध्ये. त्यामुळे आम्ही इथच्या शेतकऱ्याचे शेतकऱ्याचे प्रश्न आणि शेतमजुराचे प्रश्न केंद्रामध्ये घेऊन जाण्यासाठी आलो आहे.
आज विशेषतः बैलगाडीवर मिरवणूक काढलेली आहे आणि त्यामध्ये संत्रा आणि कपाशी या दोन गोष्टी दिसतात आहे. काय मुद्दा आहे हा नेमका आणि कशा पद्धतीने याला तुम्ही फोकस करता?
आम्ही बैलगाडीवर मिरवणूक आली आहे. बैलगाडी म्हणजे हे शेतकरी शेतकऱ्याचं प्रतीक आणि कापूस जे आहे, कापूस हे आमचं विदर्भाचं पांढरं सोनं आहे. याला भाव चांगला मिळाला पाहिजे, संत्र्याला पण भाव चांगला मिळाला पाहिजे, पण केंद्र सरकार कुठेही यांना भाव देत नाही आणि शेतकऱ्याला आजही दाबूनच ठेवलं आहे केंद्र सरकारने.
कसा आवाज उचलणार आहात तुम्ही भविष्यात या संपूर्ण गोष्टीसाठी?
आम्ही भविष्यामध्ये आमची आम्ही निवडून गेल्यावर आम्ही सर्वप्रथम आम्ही दिल्लीमध्ये शेतकऱ्याच्या शेतमालाला भाव मिळाला पाहिजे, वेगळा विदर्भ झाला पाहिजे, या अनुषंगाने आम्ही आमचा पाया उचलला आहे.
घोषणा द्या थोडीशी.
वेगळा
विदर्भ झालाच पाहिजे, झालाच झालाच. आशिष भाऊ आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं,
आशिष भाऊ आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं. आता विदर्भाची लढाई रस्त्यावर नसून लोकसभेत होणार आहे. लोकसभेत हा विदर्भाची लढाई आम्ही मांडणार आहोत, कारण विदर्भ वेगळा झालाच पाहिजे. लोकसभेत आतापर्यंत विदर्भाची लढाई फक्त रस्त्यावर होत आली, आता ती लोकसभेत होणार असे विदर्भवादी सगळ्या नेत्यांनी आणि सगळ्या लोक विदर्भ राज्य आघाडीच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांनी आव्हान उचललं आहे. म्हणून आशिष भाऊ ईझनकर यांना लोकसभेत पाठवण्याकरता विदर्भ राज्य आघाडी सज्ज झाली आहे. जय विदर्भ.
जय विदर्भ.